नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे. संडे म्हटलं की आज कसं फंडे असतो आपला. मग आज म्हटलं असा विचार केला, म्हटलं आज आपण गावातच थांबून मजा करू. मजा म्हणजे काय करायचं आहे, आता मी चाललो आहे रानात, जिथं इथं रानात म्हणजे शेतात, जिथं आमच्या सगळ्या इथल्या जवळच्या वगैरे लेडीज लोक कामाला गेलेत, मोलमजुरीच करतात, पण त्यांच्याबरोबर घालवलेले दिवस जरा भारीच असतो. म्हणून आज त्यांना भेटायला चाललो आहे. सो तुम्ही पण चला आमच्याबरोबर. तुम्हाला त्यांच्या कॅमेरा फेस करताना त्यांना काय काय प्रॉब्लेम येतो, किती किती लाजतात, किती किती बोलायला हे. आणि तुम्ही पण चला, आपल्याबरोबर आहे विवेक. विवेक पण आपल्याला कायमच आपल्याबरोबर असतो. तर आपण आता जाऊया रानामध्ये, बघूया त्यांची मजा. चला, ओके, बाय. चला. आता आपण हे चौघ जण, हो का, हे आणि हे आणि एकाच गाडीवर आता आपण धिंगाणा करणार आहे. चला. अरे स्क्रीन मध्ये बघू नका, इकडे बघू नका, इकडे बघा. बघा, आम्ही चौघ जण आता गाडीवर आलोय, आता चाललोय तिकडे. बघा बाईक आहेत, बाईकांकडे. तर आपण जाऊया, चला तुम्ही पण.
चलो.
बघू आज पूर्ण गावरान गावरान बस ठेका.
माझी पण आहे.
कोणाची? तुमच्या आया मारतील तुम्हाला. कशाला आलाय म्हणून आम्ही मस्त आता लॉग करून आम्ही युट्यूबवर टाकणार आहे, त्यांना माहित नाही.
सांग.
काय सांग, काय सांग? बरोबर सांगतो थांब. कोण आलंय मित्रांनो, थांबा. वरण पे बाबा, तोंड तोंड लावशील.
बायका पेणार आहे त्या.
मित्रांनो, इथं वारं भरपूर येतंय, तर आता आता वाऱ्यामुळं जरा व्हायचा आवाज इकडं तिकडं होऊ शकतो. तरी पण आपण आता जाऊयात मस्तपैकी. आता विवेक आपला गेलाय कळशी घेऊन बायकांना पाणी पाजायला. इथं कांद्याच्या ह्याच्यात आलोय आपण. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा सर्व. इथं आलेलो आहे आपण. हा बघा, हा बघा, बोला बोला.
कसं वाटतंय तुम्हाला असलं उन्हात काम करून? नव काय विचारतोय?
बरं वाटतंय.
होय, हे बरं आहे का घरचं बरं आहे?
दोन्ही पण बरं आहे.
जोरात.
मग तुम्ही तोंडाला का बांधलंय?
ऊन लागतंय.
मग तोंडाला कुठं लागतंय? डोक्याला लागतंय ना.
तोंडाला बी लागतंय.
तू जाती म्हणते.
धूळ जाती.
ते बघा तिकडे आमच्या आजी येते, हो का आजी येते आणि आता आपण निघूया थोड्या वेळानं मस्तपैकी. विशालची मम्मी हो का इकडं, ह्यो विशाल कांदा खातोय. ए बघा विवेकची मम्मी, हा बघा, हा बघा इकडे बघा, हो का हो का हो का हो का, हे विवेकची मम्मी.
Bye bye.
आम्ही आत्ता चाललोय बारामतीला, येताय का कोण? हा बघा, हा बघा, प्रश्न विचारा, हा विचारा.
ते आजींचं की नाही करत नाही, प्रश्न विचार. हा. हे बरं आहे का आपलं घरचं बरं काम बरं आहे?
दोन्ही पण बरं आहे बाबा.
होय.
हा,
उन्हात नको नको होत नाही का?
मस्त हो, नको नको होतंय, पण काय करायचं, पोटाला लागतंय म्हणल्यावर नको का करायला.
होय. तुमचं रामलखन कुठं आहे दोघं बाळ?
आमची रामलखन आहे ती घरी.
ती बारकी बारकी. होय. आणि काजल? हो, तिकडे वय घेऊन, तिकडे वय घेऊन.
कुठली काजल?
<laughs> काय म्हणला? कांद्यानं मस्त वय नको. कशाला वय?
कांदा लय लागतो म्हणा.
कांदा लागत्यात खाया. हा,
काल कुठं गेला होतास?
अहो, काय माणसं टेन्शन घेते ते बघा की.
चला आजींकडे या.
हा, आपल्या आजी
ए, मी नाही काय बोल.
नव आजी, तुमचं ते बाळ कुठं आहे बारक?
बोलताय तुम्ही. हा
नको तुला बाळ वय, नको तुला बाळ आहे घरी.
येस तुमचा.
का आणायचं नाही इथं?
कशाला उन्हात आणायचं?
का ब आणायचं?
कशाला?
गमती जमती तेवढ्यात करमणूक.
हा, गमती जमनी घरी नाही वे.
का काय त्याची आई आहे की, पण आजी लय ती असते ना. आली आली आजी.
हा, आली आजी कामाच्या पुढची.
हा, सांगा अजून काय काय.
आज अजून काय आता बाबा सांगू?
होय.
सांग आता तू काय सांगायचं सांगते.
हो, कांद ह्यातलं घरी किती नेता?
हा. टप एक नीती की. कांदा दाखव, कांदा.
होय, काय
टप टप नीती, कांदा दावा.
काय
हा,
चालतंय मग. मग जेवणाचं टायमिंग काय आहे आजी तुमचं?
2 वाजता.
2 ते मग काय काम करताय त्यात तवा?
2 ते 3.
आला 12ला, 12 ते 1 ते 2 झालं काम.
हा, बाकी नाही काय.
होय. मग बाकी? होय. कुठल्या ऊस तो तिकडला चालतंय की, जा तिकडे हिरवटा करू बाय परत.
काहीतरी बाई बोलायला पटण्यासारखं बाई काय.
बरं इथं
कसं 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 एकदा एकदा अजून एकदा एकदा
नीट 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 आवाज घ्या की.
बस नाही आता, नाही आता, नाही बाई, नाही माझं जावा त्याच्या आईकडं.
एकदा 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 एकदा. बाय बाय म्हणा, बाय बाय.
नाही बाई.
बरं, सगळ्यांना सगळी बाय बाय करायची जाताना.
हा हा, सगळी जाताना करायला ती ती तुझ्या आईला लावता. मी नाही आता एकदा.
आमच्या आईचं घ्यायचं की अजून शूटिंग.
नको बाबा माझ.
तसं नव्ह ग,
आम्ही काय परात वेगळं करतोय काय.
तसं नाही आजी.
तर आपण आलोय आता रानात. रानात अजून थोडीफार मजा करू आणि जाऊ सगळीच. सगळे म्हणजे या बायका नाही ते आपण जायचं घरी. आपण जाऊया सुनंदा वहिनींकडे. या इकडं. हो का, ही विवेकची मम्मी. हो, हाजरी किती आहे तुम्हाला?
हाजरे की आम्हाला 200 रुपये.
200 रुपयातलं किती हप्ता किती जात होते? हप्त्याचं किती किती लागतं?
आपल्याला मस्त लागतं या. भैया राहू दे मला नको मला बोलायला.
काय विचारायचं? सो बायाची मम्मी म्हणजे विवेकची मम्मी खूप खूप लाजाळू स्वभाव आहे त्यांचा. त्या खूप लाजतात, कधी घरातून बाहेर नाहीत जात. पण आता दिवस <laughs> असे दिवस आलीत की रानात जावं लागतं. पण त्यांना फक्त एकच सांगेन, हेही दिवस जातील, टेन्शन लय लोड घेऊ नका, उशी घेऊन झोपत जावा. <laughs> बाकी काय नाही. आम्ही चाललोय बारामतीला, पोराला नेतोय. काय तुमचे ह्याच्या म्हणणं काय?
मालकीन बसून विचारा कांद्याला काय तुमचं बरं आहे का कांदा?
त्यांच्या ह्या मालकीन पाहिजे. तुमचा कांदा कसा यंदा माल आहे का नाही? मग कांद्याचा कसा किलो आहे कांदा?
कांदा आता 5.5 रुपये किलो.
5.5 रुपये किलो. अत्यंत कमी दर आहे बघा कांद्याचा. शेतकऱ्यांना कसं हे करायचं सांगा बरं मित्रांनो. खूप
खर्च सुद्धा निघत नाही कांद्याचा.
आहे का, खर्च सुद्धा निघत नाहीत म्हणतात त्या कांद्याचा. अत्यंत अशा दुर्गम आणि दुष्काळी भाग आहे आमचा, आणि त्यातून कष्टकऱ्यांना एवढं कष्ट करून पण कांद्यांना दर नाही, पिकांना दर नसतो. काय करणार, शासनाला जाग आलीच पाहिजे. ठीक आहे, असू द्या, होईल, हेही दिवस जातील. तुम्हाला पण हेच सांगतो. तिथनं आपण जाऊया आता तिकडे चला, कडेच्या म्हातारीकडे चला. हो का, हे या बचत गटाचे अध्यक्ष बरं का, या बचत गटाचे अध्यक्ष आहेत त्या आमच्या आळीतल्या, खतरनाक.
हा बोला, काय म्हणताय?
नशीब त्यांनी गॉगल आणला नाही आज, नाहीतर रोज गॉगल असतो.
अरे गॉगल बी आहे पण आज आणलाच नाही.
हा, त्यांना एक दोन मुलं एक मुलगी आहे, असं मस्तपैकी राहतात त्या.
हो.
राम लखन जुळे आहे ती मस्तपैकी. आणि काजल नावाची मुलगी आहे. काजल काय नाव तिचं? अस्मिता. अस्मिता. तर असं आहे यांचं. आणि यांचा दरारा आहे गावामध्ये, आणि यांचा दरारा असल्या कारणामुळे म्हणजे खतरनाकच ते वातावरणच खतरनाक असतं आमच्या आळीत.
हा.
ठीक आहे, तरी पण आहे बऱ्यापैकी आहेत गोष्टी. तर काय म्हणायचं तुम्हाला या कांद्याविषयी काय म्हणायचं? कांद्याला दर नाही,
कांद्याला दर नाही, शेतकऱ्यासनी परवडत नाही,
मग शेतकऱ्याची परवडत नाही तर तुम्ही शंभरात काम करायला पाहिजे.
आम्हाला परवडत नाही.
त्याचं कसं
आम्ही गोरगरिबांनी काय करायचं?
मग शंभरात काम करा की तुम्ही.
आम्हाला शेती नाही,
हो, शेती नाही, ठीक आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना शेतीत अजून दुसरीकडे काम द्यायचा प्रयत्न करू मस्तपैकी.
आम्ही कष्ट करून पोट भरणार मजुरी आहे.
होय का?
हा, मग 100 रुपये तर आम्हाला काय याचं दिवसभर राबून
म्हणून मालकांना सांगून आता 250 रुपये हजेरी द्या. या रानात आपण आलोय, त्यांना सांगतो 250 रुपये हजेरी द्या मस्तपैकी.
करणार आहे की मालक, मालकाला पण नाही परवडत.
कोण शिवाय काय आलं कांदा जाईल कॅमेरा. आणि विशाल खूप खूप घाबरलेला आहे, त्याच्या मम्मीकडे जाऊ आपण. चला बघा इकडे या. विशालला ना एवढं भ्या का आहे म्हणलं आईला तू सांग, तू आणलंय म्हणून. एवढा का भेला असेल तो? बघा आत्ताच्या मुलांवर असं आई वडिलांकडून असं जाच होतोय अक्षरशः मुलांचा, त्यांना बाहेर सुद्धा फिरून देत नाही रविवारचं.
अरे बाबा परीक्षा आली, अभ्यास बिभ्यास करायला नका वय, जवळ परीक्षा तोंडावर आली.
आता बघा हा मुलगा तिथं मोबाईलमध्ये टीव्ही बघत बसला होता, त्याच्या अगोदर मॅच खेळत होता, खरं आहे का नाही? तिथनं आता यानं परीक्षा घरी दिवसभर करतोय, काय बघाय होत्या का? होत्या का बघाय तुम्ही सांगा? नव्हत्या, तरी पण यांचं म्हणणं परीक्षा आहे. ठीक आहे, असो, चांगला अभ्यास कर, इंग्लिश मिडियमला आहे पोरगं. आमच्या आजी, आमच्यात सगळं बघा सगळ्यात गोड व्यक्तिमत्व, गोड व्यक्तिमत्व आहे आमच्यात. तर आता आपण जाऊ का आजी? चला आता आम्ही चाललेलो आहे, अजून दोघा तिघांची गाठ घेऊन जातो. आपल्याला अजून बारामतीला जायचं आहे. तर ठीक आहे, चला या पुढं. हो का या सौरभच्या मम्मी त्या नाही त्या बोलत, त्याला असते त्या. ही या ऋषी आपला टॅलेंट, त्याच्या मम्मी, ही ऋषीची मम्मी. नाही नाही खेळवाय नाही आलो, आता जायच बोलून. अहो झालं की आता चाललो आम्ही 2 मिनिटात काम. अहो तुम्हाला फेमस करायचं चाललंय तुमचं रान. हो का इकडं ह्या विनोदची मम्मी, ह्या पण
काय सांगतोय तुमच्या मम्मीला?
काय सांगतो, ह्या ह्यांचा तिकडं ऊस आहे, तरी पण इकडे या पैरा करायला आले ते आज.
बांगलाय ना तुम्ही?
बंगला बिंगला आले तिकडं मस्तपैकी कांदा काटून जाणार ते. आता सगळ्यात जास्ती आजीना काळजी लागली कामाची, ह्यांची गाठ घेऊन आपण निघूया आता इथनं. आजी काय म्हणताय बाकी?
काय नका बाबा, जा तिकडे.
का बोला किती कॅमेऱ्यात बघून.
नग नग नग. काय नग.
बरं ठीक आहे, नको आजीला असतायत खूप. तर आता मग आपण निघूया, चला.
आला आमच्या
बरं आजी लाईक करा, सबस्क्राईब करा, बोला एकदा.
चला. <laughs> नको. तर मित्रांनो मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही सुखात असा दुःखात असा फक्त एकच वाक्य लक्षात ठेवा, हेही दिवस जातील. सुखात असेल त्याला नक्की ह्या वाक्याने दुःख होईल आणि दुःखात असेल त्याला नक्की आनंद होईल, कारण हे वाक्यच असं आहे, हेही दिवस जातील. तर मित्रांनो असेच व्लॉग्स, मौज मजा मस्ती मस्तीतील व्लॉग्स असणार आहेत आपल्या चॅनलवर, पूर्णपणे एन्जॉयचे. आपल्या ट्रॅव्हलिंग असेल, आपण इकडे तिकडे फिरायला वगैरे गेलेलो, सगळे व्लॉग्स, त्यात गडकिल्ल्यांची माहिती, मंदिरांची माहिती विविध, आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आपण व्लॉग करणार आहे, तर तो नक्कीच तुम्हाला सांगेल मी काय आहे त्या व्लॉगचं वैशिष्ट्य आहे जरा, तर सांगेल मी. तर तो त्यासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स रूपी कळवा आम्हाला हा चॅनल कसा होतोय, कसा म्हणजे कशा व्हिडिओ वगैरे येतात त्याच्यावर, कारण तुम्ही आम्हाला आमच्या चुका सुधरवायची संधी द्याल हे नक्कीच मला माहिती आहे. तर त्यासाठी तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. चला.
त्याला काय व्हिडिओ.